थर्टी फर्स्ट म्हटले की पार्ट्या, मद्यपान करण्याकडेच अनेकांचा कल असतो. परंतु थर्टी फर्स्टच्या रात्री दारू नको तर दूध प्या आणि सुदृढ व्हा असा संदेश देत Ambernath मध्ये पोलिसांनी चक्क दूध वाटप केलंय. Ambernath पश्चिमेच्या विमको नाका परिसरात Ambernath पश्चिम पोलीस स्टेशन, मेहमूद सय्यद आणि आसिफ पठाण यांच्या वतीनं हा दूध वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात कल्याण badlapur मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना दुधाचं वाटप करण्यात आलंय. थर्टी फर्स्टच्या रात्री दारू पिऊन नववर्षाचं स्वागत करण्यापेक्षा दूध पिऊन सुदृढ व्हा आणि नववर्षाचं स्वागत करा असा संदेश या निमित्तानं पोलिसांनी दिलाय.
Ambernath पोलीस स्टेशन आणि इथलचे स्थानिक नागरिक यांच्या माध्यमातून आजचा हा नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या संध्येला हा एक चांगला उपक्रम राबविण्यात येत आहे. तरुण पिढीला आणि नागरिकांना व्यसनाधीनतेपासून दूर करण्याचा प्रयत्न हा पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे. दारू नको दूध प्या हा या उपक्रमाचा उद्देश आहे. त्या अंतर्गत तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर करण्याचा आमचा एक स्तुत्य उपक्रम आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.